गेल्या अनेक दिवसापासून आऊट ऑफ कंट्रोल चीनी रॉकेट कुठे पडेल असा प्रश्न जगभरात उपस्थित होत होता. मात्र रविवारी म्हणजेच 9 मे रोजी चीनी रॉकेटचे काही अवशेष अरबी महासागरात कोसळल्याची माहिती चीनच्या मीडियाने दिली आहे. मालदीवच्या नजीक हे रॉकेट पडल्याची माहिती समोर आली आहे. महासागरात पडल्यामुळे पृथ्वीवरील मोठा अनर्थ टळलाय. चीनने दिलेल्या माहितीनुसार लाँग मार्च 5B Y2चा मोठा भाग पृथ्वीवर कोसळण्यापूर्वीच उद्ध्वस्त झालाय. नेमकं हे रॉकेट चीनने का सोडलं होतं? आठवड्याभरापूर्वी चीनने अंतराळात स्पेस स्टेशन बनवण्यासाठी पहिला मॉड्यूल लॉन्च केला होता. अंतराळात स्पेस स्टेशन बांधण्यासाठी साहित्य घेऊन जाण्यासाठी रॉकेट सोडलं. मात्र रॉकेटचा हिस्सा आऊट ऑफ कंट्रोल गेल्यामुळं पृथ्वीवर कोसळत असल्याची माहिती दिली. रॉकेटचा काही हिस्सा लोकवस्तीत पडला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. नेमकं कसं होतं चीनचं rocket? Long March 5B Y2 rocket 100 फूट लांब होतं. 21 टन रॉकेटचं वजन होतं. एका सेकंदाला 7 किलोमीटर एवढ्या गतीनं पृथ्वीभोवती फिरत होते. अमेरिकेने रॉकेट अंतराळात उद्ध्वस्त का केले नाही? अमेरिकेच्या लष्कराने आऊट ऑफ कंट्रोल चीनी रॉकेट उडवण्याची योजना नसल्याचं स्पष्ट केलं होतं. अमेरिकेचे संरक्षण सचिव लॉयड ऑस्टिन यांनी गुरुवारी माहिती दिली होती. हे रॉकेट समुद्र किंवा तत्सम मोकळ्या जागेवर कोसळून कोणालाही हानी पोहोचणार नाही असा अंदाज ऑस्टिन यांनी व्यक्त केला होता. Bureau report, TV9 digital.